नमस्कार, मी जयश्री वैभव दिवटे, अथर्व बॅग हाऊस, पिंपळगाव बसवंत. यावर्षी गणेशोत्सवानिमित्त आम्ही आमच्या घरी पर्यावरणपूरक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्ष देखावा सादर करीत आहोत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे उद्दिष्ट म्हणजेच अखंड भारत. आपल्यामध्ये सामाजिक ऐक्य व अंतर्गत फुटीमुळे भारताचे अनेक तुकडे पडले. अफगाणिस्तान, नेपाळ, तिबेट, भूतान, म्यानमार, बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका हे भारताचे भाग होते, परंतु आपण संघटित न राहिल्यामुळे वेळोवेळी तुकडे पडत गेले. यापुढे पण आपण संघटित राहिलो नाही तर उर्वरित भारताचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही. जम्मू काश्मीर, पंजाब, केरळ, पश्चिम बंगाल यांची विचारसरणी पूर्णपणे बदललेली आहे. यातून आपण धडा घेतला पाहिजे. स्वदेशी वस्तू वापरा, गोहत्या टाळा. आणि ह्या आमच्या लाडक्या गणपती बाप्पासाठी मी कापसापासून अकरा मोदकाची माळ बनवलेली आहे. या पूर्ण डेकोरेशनचा खर्च आमचा हा चारशे रुपये झालेला आहे. धन्यवाद.